नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात महिला दिन उत्साहात संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ विद्यानगर जतमध्ये शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महिला दिनानिमित्त महिला दिन कार्यक्रम संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून सौ वर्षाताई विक्रमसिंह दादा सावंत मॅडम उपस्थित होत्या व प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी सौ कांबळे क्षीरसागर मॅडम, जत पोलीस स्टेशनचे पी एस I तथा निर्भया पथक प्रमुख सौ राजश्री गायकवाड मॅडम, पंचायत समिती महिला बाल कल्याण विभागाचे अधिकारी सौ केदार मॅडम, तसेच सामाजिक कार्यकर्त्या सौ मीनाक्षीताई अक्की मॅडम, डॉक्टर ममता तेली मॅडम, सौ मकानदार मॅडम व तसेच जतचे सुप्रसिद्ध डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्री काळे सर, श्री वैद्य सर, सौ सिंधुताई माळी यांनी कार्यक्रमाची सुरुवात नेहमीप्रमाणे संघाची खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने केली. नंतर शिवलिंगा व अक्का यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन अध्यक्षा व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक तसेच प्रमुख मान्यवरांचे सत्कार संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. स्वागत व प्रास्ताविकेदरम्यान बोलताना श्री चव्हाण साहेब यांनी ज्येष्ठ नागरिक संघाची उभारणी करताना अडचणीला सामोरे जाऊन भव्य इमारतीचा पाया कशा पद्धतीने उभारला गेला याची माहिती सांगितली व तसेच जतचे लाडके आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांनी आमदार फंडातून पंधरा लाखाचा निधी दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानले. नंतर बोलताना संघाच्या कार्यपद्धतीबद्दल माहिती, विविध कार्यक्रमांचे आयोजन, आरोग्यविषयक शिबिर, वाढदिवस, विविध शासनाच्या योजना अशा सर्व गोष्टीबद्दल माहिती सांगून हे सर्व संघामध्ये राबवले जाते असे बोलताना म्हणाले. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे त्यांनी आभार मानले व असेच सहकार्य मिळावे ही अपेक्षा व्यक्त केली. प्रास्ताविकेनंतर सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांच्याकडे पुढील सूत्रे सोपवून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सौ मकानदार मॅडम यांनी किशोर कुमार यांचे जिंदगी एक सफर या गाण्याने सर्वांना मंत्रमुग्ध केले व महिला दिनानिमित्त विचार मंथन केले.
व तसेच जत पोलीस स्टेशनचे पी एस आय तथा निर्भया पथक प्रमुख सौ राजश्री गायकवाड मॅडम यांनी महिला सबलीकरणाबद्दल, महिलांच्या कायद्याबद्दल आपले मौलिक विचार मांडले. डॉक्टर सरिता पट्टणशेट्टी मॅडम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तालुका आरोग्य अधिकारी कांबळे क्षीरसागर मॅडम यांनी महिलांना मार्गदर्शन केले. पंचायत समिती जतच्या बालकल्याण विभागाचे अधिकारी सौ केदार मॅडम यांनी आपल्या मनोगतातून महिला दिनाच्या महिलांना शुभेच्छा दिल्या. सौ मीनाक्षीताई अक्की मॅडम यांनी आपल्या मनोगतात ज्येष्ठ नागरिक संघाकडून आदर्श सून पुरस्कार प्राप्त महिलांना शुभेच्छा दिल्या. या महिला दिनाच्या कार्यक्रमावेळी संघाच्या वतीने तालुक्यातील महिलांना आदर्श सून पुरस्कार देऊन एक वेगळा उपक्रम निर्माण केला. संघाचे सचिव श्री सुधीर चव्हाण यांनी आदर्श सून पुरस्कार देण्याचा उद्देश तथा हेतू सांगितला. त्यानंतर सहा महिलांना कार्यक्रमाच्या अध्यक्षा व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आदर्श सून पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आदर्श सून प्राप्त महिला डॉक्टर सौ सरिता पट्टणशेट्टी मॅडम, सौ राधिका काळगी, सौ काळे मॅडम, सौ भारती दिनेश माळी, सौ अश्विनी अंकलगी, सौ मोरे मॅडम यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. आदर्श सून पुरस्कार प्राप्त महिलांच्या समवेत त्यांच्या संपूर्ण नातेवाईकांनी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुरस्कार प्राप्त महिलांनी आपले विचार प्रस्थापित केले. सर्वांनी आपल्या मनोगतातून कुटुंबाचे आभार मानले. जतचे लाडके आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांच्या सुविद्य पत्नी सौ वर्षाताई सावंत मॅडम यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून ज्येष्ठांचे आभार मानले व आदर्श सून हा पुरस्कार एक वेगळा पुरस्कार देऊन महिलांचा सत्कार केला, त्याबद्दल कौतुक केले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिकांबरोबर इतर तरुण मंडळी, प्रतिष्ठित व्यक्ती, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्याबरोबर पुरुषांनी देखील सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्त्या व समेंट अधिकारी सौ श्रद्धा शिंदे मॅडम, संघाच्या महिला सदस्या सौ सिंधुताई माळी, श्रीमती कलावती लोणी व तसेच उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, श्री दिनकर पतंगे, सचिव श्री सुधीर चव्हाण, खजिनदार बाळासाहेब मुजावर, सदस्य Shankarrao Chavan, Shri P R Patil sir, Shri Prakash Vaidya sir, Shri Basavaraj Gurav Tamma Koli यांनी केले. या कार्यक्रमासाठी श्री प्रमोद पोतनीस सर, श्री श्रीपाद जोशी सर, श्री शिवाजीराव बिसले सर, त्याचबरोबर महिला वर्गामध्ये पार्वती आरळी, लक्ष्मी कुंभार, शांताबाई कांबळे, शांताबाई सूर्यवंशी, महादेवी अंकलगी, कदम मॅडम, जत बचत गटाच्या अध्यक्षा बिराजदार मॅडम, सौ शशिकला पट्टणशेट्टी बिसले मॅडम, कोटी मॅडम, नंदा साळे, वैशाली पंडित साळे मॅडम, शारदा तोडकर, अतिज्येष्ठ महिला पार्वती काळगी, हिराबाई इंडी आदी मान्यवर उपस्थित होते.
पार्वती आरळी यांचा अतिज्येष्ठ महिला म्हणून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी केले, तर आभार श्री यशवंतराव चव्हाण यांनी मांडत श्री शशी काळगी यांनी पंचवीस खुर्च्या संघासाठी दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले व तसेच निर्मला मोरे मॅडम यांनी संघास पाच हजार रुपयाची देणगी दिल्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त केले. आदर्श सून, डॉक्टर, शिक्षक मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, पंचायत समिती विभाग, पत्रकार ऋग्वेद कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक यांचे मनापासून आभार मानले. महाशिवरात्री व महिला दिनाचे औचित्य साधून ज्या व्यक्तींनी चहा, केळी, लाडू, शाबू चिवडा देऊन सहकार्य केलेल्या व्यक्तींचे विशेष आभार मानले. चहापानानंतर खेळीमेळीत अत्यंत आनंदात महिला दिन व आदर्श सून पुरस्कार असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला.
R B N News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N News Marathi.